छत्रपती संभाजीनगरमधून औरंगजेबाची कबर हटवण्याच्या निषेधादरम्यान धार्मिक भावना दुखावल्याच्या आरोपाखाली विश्व हिंदू परिषदेच्या 8 कार्यकर्त्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले आहे. बुधवारी दुपारी कोतवाली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले, जिथे पोलिसांनी सर्वांना अटक केली. अटकेनंतर सर्वांना नागपूर सत्र न्यायालयात हजर करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर येथील मुघल सम्राट औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करणाऱ्या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध महाराष्ट्र पोलिसांनी नागपूरमध्ये निषेध नोंदवला होता. यावेळी औरंगजेबाच्या थडग्याचा प्रतिकात्मक पुतळाही जाळण्यात आला. यादरम्यान काही लोकांनी विहिंप कार्यकर्त्यांवर एका विशिष्ट धर्माचे धार्मिक कपडे जाळल्याचा आरोप केला, ज्यामुळे त्या धर्माच्या अनुयायांनी गणेशपेठ पोलीस ठाण्याबाहेर निदर्शने केली होती आणि गुन्हा नोंदवण्याची मागणी केली होती. त्यानंतर पोलिसांनी धार्मिक भावना दुखावल्याबद्दल या सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल केला. तथापि, यानंतर नागपुरात यावरून हिंसाचार झाला. दंगलखोरांनी महालसह हंसापुरीमध्ये जाळपोळ आणि तोडफोड केली होती. यावेळी वाहनांनाही आग लावण्यात आली. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांचे प्रतिनिधित्व करणारे वकील संजय बालपांडे म्हणाले, लोकांमध्ये असा समज होता की पोलीस एकतर्फी कारवाई करत आहेत आणि या प्रकरणात सहभागी असलेल्या आरोपींना अटक करण्यात हलगर्जीपणा करत आहेत. परिस्थिती शांत ठेवण्यासाठी आणि निर्माण झालेला गैरसमज दूर करण्यासाठी आरोपींनी आत्मसमर्पण केले. आता सर्वांना न्यायालयात हजर केले जाईल. बालपांडे पुढे म्हणाले, परवानगी घेतल्यानंतर सर्वांनी निषेध केला, परंतु नंतर हिंसाचार उफाळला. पोलिसांनी त्यांना अटक केली आहे आणि त्यांना न्यायालयात हजर केले जात आहे.
त्याच्यामध्ये पोलिसांनी तो जो आधीचा गुन्हा होता ते सर्व बेलेबल सेक्शन होते, कारण संपूर्ण परवानगी घेऊन हे आंदोलन करण्यात आलं होतं. म्हणून भारतीय न्यायसंहितेची धारा 223 व मुंबई पोलीस ॲक्टची कलम 135 अनुसार गुन्हा दाखल केला होता. परंतु त्यानंतर काही घटना झाल्यात व आपल्या नागपूर शहराची शांतता व सुव्यवस्थेला धोका निर्माण असं काही कृत्य घडलं असं पोलिसांच्या मानस झाला, म्हणून त्यांनी या मूळ अपराधामध्ये 299 प्रमाणे कलम वाढ करून आरोपीला आज अटक केली आहे. आरोपी स्वतःहून येतं आपल्या शहराची शांती व सुव्यवस्था कायम राहावी, याच्या सौहार्द कायम राहावं म्हणून स्वतःहून त्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यांना सर्वांकडून त्यांना तशा सूचना देण्यात आल्या, त्यांना विनंती करण्यात आली की आपण सुद्धा आपली जबाबदारी समजून एक चांगले नागरिक म्हणून कायद्याचे पालन करावं व ज्या कोर्टाच्या होणाऱ्या प्रक्रियेला आपण सुद्धा समोर जावं म्हणून आरोपींना स्वतःहून इथे आत्मसमर्पण केलं. ते जे 219 299 प्रमाणे जे कलम वाढ केली आहे ते 200 ते जे कलम आहे ते अदखलपात्र आहे. त्याकरता आता पुढच्या कारवाईकरता सर्व आरोपितांना कोर्टामध्ये आता पोलीसवाले प्रस्तुत करणार आहेत.
Audio Jungle. Audio Jungle.